मर्दाची औलाद असशील तर हे आव्हान स्वीकारून दाखव, गद्दार, खोकेबाज अशा वेगवेगळ्या शब्दांमध्ये ज्या ठाणे जिल्ह्यात उद्धव ठाकरेंनी सभा घेत eknath shinde यांना आव्हान दिलं होतं, त्याच ठाणे जिल्ह्यात आता निवडणुकीच्या निकालानंतर शिवसेनेच्या ठाकरे गटाचा धुव्वा उडाल्याचं लक्षात येतंय. लढवलेल्या दहा जागांवर ठाकरे गटाचे उमेदवार पराभूत झाल्याचं कळतंय. शिवसेनेतील बंडानंतर मुख्यमंत्री eknath shinde आणि त्यांच्याबरोबर गेलेल्या ठाणे जिल्ह्यातील आमदारांचा गद्दार असा उल्लेख करत त्यांना निवडणुकीत पराभूत करण्याची गर्जना करणाऱ्या uddhav thackeray यांच्या पक्षाला ठाणे जिल्ह्यात आता एकही जागा जिंकता आलेली नाहीये आणि यामुळेच कुठेतरी ठाणे जिल्ह्यात मनसेबरोबरच शिवसेनेच्या ठाकरे गटाला सुद्धा उतरती कळा लागू शकते किंबहुना लागलीये अशी चर्चा आता सुरू झालेली आहे. भिवंडी ग्रामीण, अंबरनाथ, कल्याण पश्चिम, कल्याण ग्रामीण या जागांवर ठाकरे गटाचे उमेदवार विजयी होतील असा दावा केला गेला होता. मात्र हा दावा सुद्धा प्रत्यक्षात फोल ठरलेला आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून uddhav thackeray यांच्या पक्षाने जिल्ह्यात एकूण दहा जागांवर निवडणूक लढवली होती, परंतु या सर्वच जागांवरती त्यांच्या उमेदवारांचा पराभव झाल्याचं स्पष्ट झालंय आणि त्यामुळे ठाणे जिल्ह्यात ठाकरे गटाचं पानिपत झालंय असं चित्र दिसून येतंय. ठाणे जिल्हा हा खरं तर शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. शिवसेनेचे दिवंगत जिल्हा प्रमुख आनंद दिघे यांनी घराघरात शिवसेना पोहोचवली आणि त्यांच्या निधनानंतर जिल्ह्यातील शिवसेनेचं अस्तित्व कायम ठेवण्याचं काम हे मुख्यमंत्री eknath shinde यांनी केलं. यामुळेच शिवसेनेतील बंडानंतर जिल्ह्यातील शिवसेनेच्या सर्वच आमदारांनी शिंदे यांना समर्थन दिलं. यामध्ये आमदार प्रताप सरनाईक, शांताराम मोरे, विश्वनाथ भोईर, डॉक्टर बालाजी किणीकर या आमदारांचा समावेश होता. परंतु मुख्यमंत्री शिंदे यांच्यासह त्यांच्या समर्थक आमदारांचा सुद्धा गद्दार असा उल्लेख करत त्यांना निवडणुकीत पराभूत करण्याची भीमगर्जना uddhav thackeray आणि त्यांचे पुत्र आदित्य ठाकरे यांनी केली होती. विधानसभा निवडणुकीत ठाणे जिल्ह्यातील भिवंडी ग्रामीणमध्ये महादेव घाटाळ, कल्याण पश्चिममध्ये सचिन बासरे, अंबरनाथमध्ये राजेश वानखेडे, कल्याण पूर्वमध्ये धनंजय बोडारे, डोंबिवलीमध्ये दीपेश म्हात्रे, कल्याण ग्रामीणमध्ये सुभाष भोईर, ओवळा माजीवाडामध्ये नरेश मणेरा, कोपरी पाचपाखाडीत eknath shinde यांच्या विरुद्ध केदार दिघे आणि ठाणे शहरामध्ये राजन विचारे, ऐरोलीमध्ये मनोहर मढवी अशा दहा जणांना ठाकरे गटाने उमेदवारी दिली होती आणि त्यातील पाच उमेदवार हे मुख्यमंत्री eknath shinde, आमदार प्रताप सरनाईक, शांताराम मोरे, विश्वनाथ भोईर, डॉक्टर बालाजी किणीकर या बंडखोर आमदारांच्या विरुद्ध उभे होते. मात्र यासह उर्वरित पाच जागांवर ठाकरे गटाचा पराभव झालाय आणि मुख्यमंत्री eknath shinde यांच्या विरोधात त्यांचे राजकीय गुरु आनंद दिघे यांचे पुतणे केदार दिघे यांना दिलेली उमेदवारी एकूणच केलेला प्रयत्न हा फेल झाल्याचं दिसून येतंय. त्यामुळे ठाकरे गटाला ठाणे जिल्ह्यात फारसं यश मिळालं नाहीये हे स्पष्ट दिसून येतंय. यातूनच कुठेतरी आता एकनाथ शिंदेच ठाणेदार आहेत अशी चर्चा सुद्धा रंगलेली आहे. लोकसभा निवडणुकीत खरं तर ठाणे आणि कल्याण मतदारसंघात शिंदे गटाने ठाकरे गटाचा पराभव केला होता आणि या निवडणुकीत मुख्यमंत्री शिंदे यांनी तेच ठाणेदार असल्याचं दाखवून दिलंय असं सुद्धा राजकीय विश्लेषक म्हणतात.
दरम्यान मुख्यमंत्री eknath shinde यांचे ठाणे जिल्ह्यात वर्चस्व असून शिवसेनेतील फुटीनंतरही त्यांनी ह्या जिल्ह्यातलं वर्चस्व कायम ठेवल्याचं कळून येतंय. शिवसेनेतील फुटीनंतर uddhav thackeray आणि त्यांचे पुत्र आदित्य ठाकरे हे शिंदेंना सातत्याने त्यांच्याच जिल्ह्यामध्ये आव्हान देताना दिसत होते. याचंच एक उदाहरण सांगायचं झालं तर मुख्यमंत्र्यांच्या कोपरी पाचपाखाडी मतदारसंघात निवडणूक लढवेन अशी घोषणा आदित्य यांनी पक्षाला बळ देताना प्रयत्न म्हणून केली होती. परंतु विधानसभा निवडणुकीतही ज्या प्रचार सभा झाल्या त्यामध्ये सुद्धा uddhav thackeray हे प्रचारामध्ये सक्रिय असल्याचं दिसून आलं, पण आदित्य ठाकरेंनी मात्र या ठाणे जिल्ह्यातील प्रचाराकडे पाठ फिरवल्याचं दिसून आलं होतं. एकूणच काय तर प्रचारादरम्यान अनेक वेळा खालच्या भाषेत केलेली टीका, शिंदेंच्या विरुद्ध दिघे असं गणित जुळवण्याचा प्रयत्न, जाहीर सभा, हल्ले, आव्हान या सगळ्याचा उलट परिणाम होऊन खरं तर विधानसभा निवडणुकीत ठाकरे गटालाच मोठा धक्का बसलाय हे आता स्पष्ट झालेलं आहे. ठाणे जिल्ह्यामधील शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची ही झालेली परिस्थिती आपल्याला पटते का, आपल्याला अपेक्षित होती का, हे कमेंटमध्ये नक्की नोंदवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर अधिकाधिक शेअर करा, लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.